आज आपण आलो आहोत गड jejuri येथे. नमस्कार, मी पूजा मडवी. महाराष्ट्राचे कुलदैवत गड jejuri येथे मी तुम्हाला आई तुळजाभवानी व काळूबाई यांचा गोंधळ या गडावर असलेल्या गोंधळी बुवांकडून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव. तुळजापुरची अंबाबाई ग गोंधळाला याव. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव. येरमाळ्याची येडसरी ग गोंधळाला याव. गोंधळ मांडीला ग आई गोंधळाला याव. पांढरगावची काळूबाई ग गोंधळाला याव. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव. अरे नमो गणपती रे नमो गणपती रामा रे आ. अरे गोंधळ घालून अरे ना याव सुमळ बजाव लागला लो गे लागला लो बाये तोटा लागला लो बोल अंबाबाईचा उदय. एका मांडमध्ये भक्ताराज अंबाबाईचे गोंधळ विषय गोंधळ म्हणले माहूरगडी तुळजापुरी कोल्हापुरी राहिले सायली म्हणे भोळ्या भक्ताच्या घरी. पुराण म्हणले अंबाबाई भक्ताच्या गोंधळाला येत आहे. तुळजापुराला जावं चला ग नारळ आणायची माता पुराला जावं चला ग नारळ आणायची बारा ग. कनुळाच्या तीर्थावर गमतीला त्वर काय मुखातून येते पाण्याची धार. माया पोरानो तुम्ही आंघोळ करा ग नारळ आणायची बारा ग. तुळजापुराला जावं चला ग नारळ आणायची बारा ग. नऊवारी साडी ऐका जरीचा पदर बसली अंबा पालखीमध्ये वाद्याचा दार. गर्दी करू नका तुम्ही मागे सरा ग नारळ आणायची बारा ग. नारळ आणायची बारा ग. 9 दिवस नऊ माळा दसऱ्याचा सण शिलांगण केला याला उशीर का झाला. बब्रुवाहन बंधू माझा आरती गाई ग नारळ आणायची बारा ग. तुळजापुराला जाऊ चला ग नारळ आणायची बारा ग. एक नमस्कार करा देवीला. भक्त रुक्मिणी देवीला शरण काही जातात. शरण मी आलो अंबिके तुला चला जाऊ देवीच्या दर्शनाला. शरण मी आलो रेणुके तुला चला जाऊ देवीच्या दर्शनाला. नेसून पितांबर डोळे गोटेदार शोभे देवी, शरण मी आलो अंबिके तुला, चला जाऊ देवीच्या दर्शनाला. वाघावरी स्वार हाती तलवार मारी खडिक्याला, शरण मी आलो अंबिके तुला, चला जाऊ देवीच्या दर्शनाला.